आपल्यासोबत पूजा जाधव आहेत, ज्यांना भाजपकडून उमेदवारी मिळून सुद्धा त्यांनी उमेदवारी अर्ज माघार घेतलाय. नेमकं काय कारण आहे ताई? खरं तर एवढ्या मोठ्या पक्षाने तुम्हाला उमेदवारी देऊन सुद्धा तुम्ही अर्ज माघार घेतला, असं काय घडलं?
हम्म, खरं तर ताई, मी आठ महिन्यापूर्वी इकडून ग्रामीण भागातून लग्न करून पुण्यामध्ये आले आणि मी एका मोठ्या प्रस्थापित लोकांच्या विरोधामध्ये शड्डू ठोकला होता आणि त्यामुळे त्यांना हे सहन होत नव्हतं की एक ग्रामीण भागातली मुलगी येते, आठ महिन्यामध्ये वातावरण निर्माण करते, महिलांमध्ये पोहोचते आणि ती एका मोठ्या भारतातल्या एक नंबरच्या पक्षाची उमेदवारी ती खेचून आणते, हे त्यांना सहन झालं नाही. त्याच्यामुळं प्रभाग क्रमांक एक मध्ये पहिल्यापासूनच षडयंत्र ते चालू होतं, मला रोखण्यासाठी प्रयत्न चालू होते, परंतु आम्ही वातावरण एवढं निर्माण केलं होतं की सर्व एवढा एक नंबरचा होता, तो प्रभाग क्रमांक एक मध्ये पण होता आणि दोन मध्ये पण होता. त्याच्यामुळे वातावरण एवढं निर्माण झालं होतं की मी निवडून येणार, ही ज्या दिवशी मी तिकीट आणणार त्या दिवशी मी निवडून येणार अशी परिस्थिती होती. पण हे त्यांना पाहावलं जात नव्हतं, ह्यांना ते सगळं थांबवायचं होतं आणि त्याच्यामुळे त्यांनी षडयंत्र केलं. उमेदवारी भेटल्यानंतर दोन दिवसामध्ये माझे चुकीचे व्हिडिओ, जे की माझे नव्हतेच, असे व्हिडिओ माझ्या तोंडघशी काढ टाकले गेले. मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करत असताना आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांना एक मुलगी बोलते की मी मराठा आरक्षण मागते, तुमची बायको मागत नाही. हे वाक्य माझं नाहीये, कोणीतरी एक क्रांती मोर्चातली मुलगी ती बोललेली आहे, पण ते वाक्य माझ्या तोंडघशी टाकून मला त्या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न केला. आणि पक्षामध्ये असं दाखवलं गेलं की ही मुलगी ज्या पक्षाची उमेदवारी मिळवते त्या पक्षालाच, त्या पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वालाच ही जर अशी म्हणत असेल तर ह्या मुलीला उमेदवारी का, असं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. आणि त्यावेळेस एखादी मुवमेंट ज्यावेळेस प्रभाग क्रमांक एक आणि दोन मधून निर्माण झाली त्यावेळेस तिचा दुजोरा न घेता त्याची सत्यता न तपासता राज्यातले अनेक कार्यकर्ते ती व्हायरल करतात, त्याची सत्यता तपासत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हे वातावरण एवढं वाढलं एवढं वाढलं आणि ह्या पेड यंत्रणेला कसं टॅकल करायचं हे आम्हाला कळत नव्हतं आणि त्याचा परिणाम कुठेतरी पसरत चाललेला होता. म्हणून इतर सीट्सवर धोका होऊ नये म्हणून मी ही भूमिका घेतली.
खरं तर ट्रोलिंग होत असतं, मात्र असं वाटतंय का की ट्रोलिंगमुळे तुम्हाला हा निर्णय घ्यावा लागतोय, हा निर्णय चुकलाय असं वाटतंय?
नाही, चुकला नाही, कारण की मी थांबलेले नाहीये. मी फक्त निवडणूक लढणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवारासाठी मी जीवाचं रान करणार आहे. आणि म्हणून घेतलेला निर्णय हा चुकीचा तर नाहीच आहे किंवा मी घाईघाईनं पण घेतलेला नाहीये. अतिशय विचार करून भारतीय जनता पार्टीने सर्वे पाहून मला ही उमेदवारी दिलेली होती आणि ते बरोबरच होतं. परंतु एका उमेदवाराला निवडून आणण्याच्या नादामध्ये जर बाकी चाळीस उमेदवारांना जर फटका बसणार असेल तर मला असं वाटतं आपण थांबलेलं केव्हाही चांगलं, त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला.
नक्कीच. मात्र पत्रकार परिषदेवेळी तुम्हाला देखील अश्रू अनावर झालेले आहेत आणि कार्यकर्त्यांना देखील झालेत अश्रू अनावर. आता कार्यकर्त्यांना कसं समजवणार तुम्ही?
एखादा कार्यकर्ता घडतात घडताना त्याच्यामध्ये तो एकटा घडत नसतो, अनेक कुटुंबाचा त्याला आधार असतो, कार्यकर्त्यांचा आधार असतो. हा निर्णय घेत असताना मला वेळच भेटला नाही की मी कार्यकर्त्यांना हे सगळं सांगू शकेल आणि माझ्यामध्ये तेवढी हिंमत पण नव्हती, कारण की प्रत्येकाने दिवस रात्र माझ्यासाठी एक केला होता, धनाभाऊंसाठी एक केलेला होता. त्यांना समोर समजून सांग हे चॅलेंज आहे. परंतु आतापर्यंत आम्ही जो निर्णय घेत आलो तो कार्यकर्त्यांच्या हिताचा, कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पुढे माझी तीच भूमिका असणार आहे त्यांना सोबत घेऊन चालण्याची.
कोणामुळे एवढं सगळं सामोरे जावं लागतंय आणि त्याचबरोबर उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी कोणाचा दबाव होता का?
कुणाचाच दबाव नव्हता, पण प्रभाग क्रमांक एक मधले जे प्रस्थापित उमेदवार आहे, ज्यांना असं वाटतं की पिढ्यान पिढ्या आमच्याच घराण्याने राजकारण केलं पाहिजे, आमचेच मुलं राजकारणात आले पाहिजेत, तेच नगरसेवक झाले पाहिजेत. त्यांनी हे केलेलं षडयंत्र आहे, परंतु याला चोख मी उत्तर देणार, थोडा वेळ जाऊ देणार, परंतु मी अशा पद्धतीने पुन्हा प्रभागामध्ये येणार ना की यांचा
कोण आहेत ते नेमके, कोण आहेत?
प्रभाग क्रमांक एकच्या माजी नगरसेविका आहेत त्या, पंधरा वर्षापासून त्या पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून जातात. त्यांचे पती हे आमच्या इकडे जादूटोणा करण्यामध्ये हातखंडे मानले जातात. त्यांचं हे षडयंत्र आहे.
काय नाव काय आहे त्यांचं?
चंद्रकांत टिंगरे, रेखा चंद्रकांत टिंगरे.
त्यांच्या पत्नीचं नाव? अं, बरोबर. नक्कीच आता पण पुढची दिशा काय असणार आहे? कारण तुम्ही म्हणता मी थांबणार नाहीये.
भारतीय जनता भारतीय जनता पार्टीमध्ये मला काम करायचंय, मी त्यांची कार्यकर्ता झालेली आहे. पुढे भविष्य काळामध्ये हिंदुत्वासाठी सुद्धा काम करायचंय. अनेक हिंदुत्ववादी संघटनांना मला भेटायचंय, त्यांच्यासोबत काम करायचंय आणि भारतीय जनता पार्टीचे कमळ चिन्ह कुठं कुठं फुलवता येईल यासाठी मला प्रयत्न करायचे.
अं, म्हणजे तुमचं निश्चितच झाले की लढायचं नाही.
लढायचं नाहीये, पण इतरांसाठी लढायचं, थांबायचं नाही.
अं, नक्कीच आपण पाहिलं तर केवळ ट्रोलिंगमुळे पूजा जाधव यांना आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो मागं घ्यावा लागतोय. मात्र त्यांनी सांगितलं आहे की ल- लढायचं थांबवायचं नाही, मी लढत राहणार आहे, मात्र ही निवडणूक जी आहे ती मी लढवणार नाही आणि भाजपच्या सगळ्यांसाठी लढणार आहे, अशी प्रतिक्रिया जी आहे ती पूजा जाधव यांनी दिली. Priyanka Pardeshi, story dot com, Pune.